तुमच्यासमोर दिसते ना, हे कवठ आहे आणि हे कवठ फार कमी लोकांना माहिती असतं, तर कोणाला माहिती आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर या कवठापासून आज आपण छान अशी रेसिपी करतोय आणि हे कवठ महादेवाच्या अगदी जवळचं म्हणजेच प्रिय असं फळ आहे आणि याच फळापासून आज आपण छान अशी रेसिपी झटपट करणार आहोत. तर उपवासाला चालणारं हे कवठ झटपट असं होणार आहे, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूपच फायदेशीर ठरतं. तर हे कडक असल्यामुळे आपल्याला अशा प्रकारे ठोकून याला फोडावं लागतं. आता फोडल्यानंतर आतील गर असतो तो विटकरी रंगाचा असतो, तर याचा फायदेशीर असा आपल्या आरोग्याला उपयोगसुद्धा होतो. तर इथे मी दोन कवठ घेतलेत आणि तुम्ही आतला गर बघू शकता, अशा विटकरी कलरचा असतो. याला आपल्याला चमच्यानी एका वाटीमध्ये काढायचे. कवटाच्या आतील जो गर असतो तो खूप आंबट असतो, त्यामुळे याला गोडवा आणण्यासाठी आपण यामध्ये गूळ टाकतोय. तर गूळ टाकू शकता तुम्ही, साखरेचा वापर करू नका, शक्यतो तुम्ही गुळाचाच वापर करा. कवठ आणि गूळ याचं कॉम्बिनेशन मस्त असं जुळतं. तर मी लागेल एवढं गूळ घेते आणि मिक्स करते. या कवटाच्या गरापासून तुम्ही सरबत करू शकता किंवा मुरंबा, जाम, चटणीसुद्धा मस्त लागते, आंबट गोड किंवा तिखट चटणीसुद्धा करतात. तर इथे मी फक्त गूळ आणि कवट याचाच वापर करून तुम्हाला झटपट अशी रेसिपी दाखवते. खूप कमी लोकांना हे फळ माहिती असतं, पण कवठ खाल्ल्यामुळे याचे फायदेसुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप होतात. कवठ खाल्ल्यामुळे भूक वाढते, त्यामुळे पुरेशी भूक लागत नसल्याने हे फळ तुम्ही जरूर खा. पोट साफसुद्धा होण्यासाठी खूप मदत होते, कारण यामध्ये खूप फायबरचं प्रमाण असतं. शिवाय पोटाचे विकार आहेत किंवा पोटातील जंत कमी होण्यासाठी याची खूप मदत होते किंवा तुम्हाला जुलाब झाल्यास, उलट्या व मळमळ होत असल्यास कवठ खाल्ल्यामुळे खूप आराम आपल्याला मिळतो. हेच नाही तर हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. वाईट कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करते आणि यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी आपल्या खूप मदत होते. कवठ खाण्याचे फायदे तर आपण ऐकलेत, आता नुकसानसुद्धा ऐकूया. नुकसान म्हणजे तुम्ही जर जास्त प्रमाणात कवठ खाल्लेत ना तर यामुळे पोटदुखीचा त्रास होतो, गॅस होणे किंवा अपचन होणे, ॲसिडिटी वाढणे असा त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रमाणात हे कवठ खायचं असतं. कवठाचा गर आणि गूळ एकत्र मिक्स करायचे. तर एका मी मोठ्या अशा वाडग्यामध्ये हे दोन्ही मिश्रण एकत्र करते आणि चमच्यानी मिक्स करायचे. आता या सर्व मिश्रणाला चमच्यानी सुरुवातीला मी मिक्स करण्याचा प्रयत्न केला, पण खूप वेळ जातो, त्यामुळे मी हाताने सुरुवात केली, कारण याला खेळत बसण्यापेक्षा हाताने पटकन झालेलं कधीही चांगलं. तर आता हे मी स्वच्छ हात धुतले आणि त्यानंतर हातानेच मिक्स करायला घेतले. आता काही जणांना पडणारा प्रश्न आहे तो म्हणजे मधुमेह ज्यांना आहे त्यांनी हे कवठ खावे का? तर कवठ हे फळ खाल्ल्यामुळे रक्तातील जी साखर असते ती कमी होऊ शकते, त्यामुळे डायबिटीस रुग्णांनी जास्त प्रमाणात हे फळ खाऊ नये. कधीतरी खाल्लं तर ठीक आहे, तेही थोड्या प्रमाणात कवठ खा. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. मी हाताचाच वापर केला आहे, त्यामुळे हे लवकर मिक्स झाले. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करत असाल तर नक्कीच करू शकता. आता एखादा नवीन आहे, त्याला हे कवठ फळ माहिती नसतं, पण एखादं फळ त्यांनी घेतलं तर ते कसं खायचं हा प्रश्न पडतो. हे कवठ तुम्ही प्रथम खात असाल तर बघून खा, कारण कच्चं कवठ खाऊ नका, पिकलेलं कवठ असेल तरच खा, कारण कच्चे कवठ खाल्ल्यामुळे कफाचा त्रास होतो, सर्दी खोकलासुद्धा होतो.
डोकेदुखीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे कवठ पिकलेला आहे किंवा कच्चा आहे हे पाहूनच खावं. पाहिलं ना मैत्रिणींनो, किती झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. महाशिवरात्रीला किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही अशा प्रकारे कवठाचा प्रसाद महा महादेवांना नक्कीच द्या. मी तर हा कवटाचा प्रसाद महादेवाच्या पिंडीसमोर ठेवला आहे. तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला किंवा सोमवारी तुम्ही या कवठाचा प्रसाद नक्कीच द्या. तर मस्त अशी झटपट झालेली रेसिपी आपल्या महादेवाला अर्पण केली आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की आवर्जून करा. हे फक्त महाशिवरात्री किंवा उपवासाच्या दिवशीच करावं असं काही नाही, एरवीसुद्धा तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता. याचे फायदे तर तुम्ही ऐकलेच. प्रसाद दिल्यानंतर मी सुद्धा आता याची टेस्ट बघते. तर एक घास मी सुरुवातीला खाऊन बघते. वाव, खूपच छान, मस्त लागते टेस्ट. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीबरोबर परत भेटूया. Bye bye.